आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
जय माता दी, जय माता दी, आगे से बोलो, जय माता दी, जोर से बोलो,
प्यार से बोलो, जोर से बोलो, जय माता दी, जय माता दी, जय माता दी.
काँग्रेस ज्येष्ठ पदाधिकाऱ्याला भाजप पदाधिकाऱ्यांनी साडी नेसवली प्रकरण देवी त्या भाजप पदाधिकाऱ्यांना सद्बुद्धी देवो. काँग्रेसच्या पदाधिकऱ्यांनी दुर्गाडी मातेला साडी अर्पण करत घातले देवीला साकडे.
प्रथम तर मी सर्व नागरिकांना नवरात्राच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की 2 दिवसापूर्वी जे आमचे ज्येष्ठ पदाधिकारी आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांना भर चौकात साडी नेसून त्यांची जी अवहेलना केली, त्यांचा जो अपमान केला आणि तो अपमान फक्त एक ज्येष्ठ नागरिकांचा नव्हता, तर तो अपमान ते दलित असल्यामुळे पूर्ण दलित समाजाचा अपमान होता, देशातल्या मागासवर्गीय, राज्यातल्या मागासवर्गीय लोकांचा अपमान होता. त्याचबरोबर जी साडी या नवरात्रीच्या पवित्र दिवसामध्ये आपण देवीला परिधान करतो, ती साडी त्यांनी पुरुषाला परिधान करून महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील नवरात्र, आज पवित्र नवरात्र चालू आहे, देशातील समस्त महिला वर्गांचा त्यांनी अपमान केलेला आहे. तसंच महालक्ष्मीचा देखील अपमान केला आहे. तर अशा भाजपच्या विकृत जिल्हाध्यक्ष सहित जे विकृत सहकारी त्यांच्याबरोबर होते त्यांना सद्बुद्धी देवो, त्यांना या पुढच्या काळात असे घाणेरडे कृत्य करण्याची जे त्यांनी केलंय ते अशा पुढच्या काळात त्यांनी सत्तेचा माज येऊन करू नये अशी प्रार्थना आम्ही करण्यासाठी आलोय. आम्ही महात्मा गांधींच्या विचारावर चालणारा हा काँग्रेस पक्ष आहे आणि त्याच विचाराने अहिंसाच्या मार्गाने यापुढे त्यांनी असे कुठले विकृत चाळे करून जो द्वेष समाजामध्ये पसरवण्याचं काम करण्याचं, समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम ते जे करत आहेत सत्तेच्या माध्यमातून, ते यापुढे त्यांना करू नये अशी सद्बुद्धी महालक्ष्मी देवी त्यांना देवो हीच प्रार्थना करण्यासाठी आम्ही आज सर्व काँग्रेसच्या परिवारातले लोक आणि अनेक संघटनेचे लोक इथे उपस्थित आहेत, ज्यांना झालेला प्रकार अजिबात आवडलेला नाही. जो प्रकार घडला त्याची निंदा सर्व स्तरात होत आहेत, असे सर्व लोक आज इथे उपस्थित आहेत. आम्ही अहिंसेच्या मार्गातनं देवीला प्रार्थना केली आहे की या नराधमांना लवकरात लवकर त्यांनी जे कृत्य केलेलं आहे त्याची शिक्षा त्यांना लवकरात लवकर मिळो.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.